राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 13 ऑगस्ट 2025 सकाळचे 9:30 वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी पीक विमा योजनेसंदर्भात आहे. काल केंद्रीय कृषी मंत्र्यांनी घोषणा करूनही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम जमा झालेली नाही. काहींना पोर्टलवर भरपाई मंजूर झाल्याचं दिसत आहे, पण प्रत्यक्षात खात्यात पैसे आलेले नाही. नेमकं काय घडले आणि उरलेले पैसे कधी मिळणार याची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असून त्याचा परिणाम म्हणून हवेचे जोड क्षेत्र विदर्भाच्या पूर्व भागामध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळे विदर्भात विशेषतः पूर्व भागांमध्ये पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. सध्या पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ आणि अमरावतीच्या पूर्वेकडील भागांमध्ये मुसळधार सरी सक्रिय आहेत. गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सुरू आहे. राज्याच्या इतर बहुतांश भागांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. येत्या 24 तासाचा अंदाज पाहिल्यास नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यानंतर बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी हलका ते मध्यम तर एखाद्या ठिकाणी गडगडाटासह जोरदार पाऊस होईल. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सोलापूर आणि सांगलीच्या अगदी पूर्वेकडील भागांमध्ये 1 ते 2 ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे, तर कोकणातही मध्यम सरी पडण्याची शक्यता आहे. मात्र राज्याच्या मधला पट्टा म्हणजेच धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, पण विशेष आणि जोरदार पावसाचा अंदाज सध्या नाही. यानंतर PM किसान योजनेतील महत्त्वाचे अपडेट. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता अनेक लाभार्थ्यांना अद्याप मिळाला नाही. यापूर्वी काही लाभार्थ्यांचे हप्ते येणे बंद झाले आहेत, ज्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. यामागील मुख्य कारण म्हणजे केंद्र शासनानं सुरू केलेली भौतिक पडताळणी अर्थात फिजिकल व्हेरिफिकेशन. 2021 ते 22 पासून योजनेत मोठ्या प्रमाणात बोगस लाभार्थी असल्याचं समोर आल्यानं शासनानं ही तपासणी मोहीम हाती घेतली आहे. या पडताळणीमध्ये 1 फेब्रुवारी 2019 नंतर नावावर जमीन झालेले शेतकरी, एकाच कुटुंबातील पती पत्नी असे एकापेक्षा जास्त लाभार्थी किंवा मृत व्यक्तीच्या नावे सुरू असलेले हप्ते अशा प्रकरणाची कसून तपासणी होत आहे. ज्या लाभार्थ्यांचं नाव या पडताळणीच्या यादीत आहे त्यांना स्वतः तलाठी कार्यालयात हजर राहून आपली ओळख पटवावी लागत आहे. यासाठी 7/12, 8अ आणि नवीन फार्मर ID असल्यास आणखी कागदपत्रे सादर करणं बंधनकारक आहे.
बऱ्याच लाभार्थ्यांना त्यांच्या स्टेटसमध्ये लँड सीडिंग नो असं एरर दिसत आहे. हा एरर देखील त्याच भौतिक पडताळणीचा भाग होता, ज्यामुळं या शेतकऱ्यांना 20वा हप्ता किंवा मागील काही हप्ते आलेले नसतील, त्यांना तात्काळ आपल्या गावातील तलाठी, कृषी मित्र किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडे संपर्क साधावा. त्यांच्याकडे आलेल्या फिजिकल व्हेरिफिकेशनच्या यादीत आपले नाव आहे का याची चौकशी करावी. यादीत नाव असल्यास आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून पुढील हप्ते नियमितपणे सुरू होतील. आता पाहूया काही प्रमुख पिकांचे बाजारभाव. कापूस बाजारावर दबाव कायम. आता राष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव मंदीतच आहेत. त्यातच अमेरिकेनं भारताच्या कापड आयातीवर 50% शुल्क लावल्यानं निर्यातीवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. या सर्व आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे देशांतर्गत कापूस दरावर दबाव कायम आहे. सध्या देशातील बाजारात कापूस 7,000 ते 7,500 रुपये प्रति क्विंटल या दरानं विकला जात आहे. सध्याची परिस्थिती पाहता कापसाचे भाव स्थिर राहतील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याच्या दरात चढउतार. देशातील बाजारात मक्याचे भाव मागील काही महिन्यांपासून एकाच पातळीवर स्थिर आहेत. मक्याला सध्या इथेनॉल, पोल्ट्री आणि सर्व स्टार्च उद्योगांकडून चांगला उठाव मिळतोय. मात्र इथेनॉल निर्मितीसाठी सरकार आता 52 लाख टन तांदूळ देणार आहे. तसेच यंदा ऊसाचे उत्पादनही वाढण्याचा अंदाज असल्यानं ऊसाच्या रसापासून आणि मळीपासून इथेनॉल निर्मिती वाढणार आहे. याचा थेट परिणाम मक्याच्या दरावर होत आहे. सध्या मका 2100 ते 2300 रुपयांच्या दरम्यान विकला जात असून दरात पुढील काळातही काहीसे चढउतार दिसू शकतात. टोमॅटो बाजारभावात चढउतार. राज्यभरातील बाजारात टोमॅटोच्या दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. काही बाजारांमध्ये टोमॅटोची आवक किंचित वाढल्यानं दरात क्विंटल मागे 100 ते 200 रुपयांचे चढउतार दिसून आले. सध्या राज्यातील बाजारात टोमॅटोला सरासरी 3000 ते 3500 रुपयांचा दर मिळतोय. काही बाजारांमध्ये कमाल दर 4000 रुपयांच्या पुढेही दिसून आलाय. टोमॅटोच्या भावातील ही स्थिती आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज आहे. डाळिंबातील तेजी टिकून. देशात गेल्या 2 वर्षापासून डाळिंबाचं उत्पादन कमी होत आहे. मागील काही महिन्यांपासून बाजारात आवक कमी असल्यानं डाळिंबाचे भाव तेजीत आहेत. सध्या बाजारात विक्रीसाठी येत असलेल्या डाळिंबांची गुणवत्ता काहीशी कमी असल्यानं राज्यात चांगल्या प्रतीच्या डाळिंबांची मोठी टंचाई भासतीये. परिणामी गुणवत्तापूर्ण डाळिंबाचे दर तेजीत आहेत. सध्या डाळिंबाला बाजारात सरासरी 9,000 ते 12,000 रुपयांचा दर मिळतोय. बाजारातील डाळिंबांची आवक मर्यादित राहण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला राहील, त्यामुळे डाळिंबातील तेजी टिकून राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. केळीला श्रावणामुळे चांगला उठाव. राज्यात श्रावण महिन्यामुळं केळीला चांगला उठाव मिळतोय. त्यातच राज्यात दर्जेदार केळीचा पुरवठा कमी असल्यानं दर टिकून आहेत. मात्र वाढलेली मागणी आणि कमी पुरवठा याचा अपेक्षेप्रमाणे दराला आधार मिळालेला नाही, असं शेतकरी सांगत आहेत. सध्या राज्यात केळीला सरासरी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहेत, तर किरकोळ बाजारात दर 40 ते 70 रुपये प्रति डझन आहेत. पुढील काळात श्रावण आणि गणपती उत्सवामुळे केळीला चांगला उठाव राहणार आहे, त्यामुळे केळीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज आहे.
आता दोन महत्त्वाच्या शासकीय योजनांविषयी माहिती. पहिल्यांदा पाहूयात पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेविषयी. जे शेतकरी आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करतात त्यांच्यासाठी एक अतिशय दिलासादायक बातमी आहे. राज्य शासनानं 12 ऑगस्ट 2025 रोजी पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेकरता 60 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. जो शेतकरी 30 जूनपर्यंत आपल्या अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड करतात त्यांना या योजनेत व्यापारात मोठी सवलत मिळते व्याजामध्ये. ज्या बँकांनी शेतकऱ्यांकडून व्याज वसूल केलं असेल त्यांना आता ही सवलतीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर परत मिळणार आहे. आणि यानंतर दुसरे पाहूया थकीत कांदा अनुदानासाठी निधी मंजूर. गेल्या 2 वर्षापासून कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठीही मोठी आणि आनंदाची बातमी आहे. 2022 ते 23 या वर्षातील थकीत कांदा अनुदानासाठी राज्य शासनानं 28 कोटी 32 लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. रब्बी कांद्याची नोंद नसणं किंवा ई पीक पाहणी न करणं अशा विविध कारणांमुळे जे शेतकरी अनुदानातून बाद झाले त्यांना आता फेर तपासणीनंतर पात्र ठरवून हे अनुदान दिलं जाणार आहे. याचा लाभ नाशिक, धाराशिव, पुणे, सातारा, धुळे, जळगाव आणि अहमदनगरसह राज्यातील एकूण 14,661 शेतकऱ्यांना होणार आहे. आणि आता सर्वात महत्त्वाची आणि सविस्तर बातमी पीक विम्यासंदर्भात. राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काल विम्याची भरपाई जमा झालेली नाही, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात चिंतेत आणि संभ्रमात आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी काही दिवसांपूर्वी घोषणा केली होती की सोमवारी 12 ऑगस्ट खरीप 2022 पासून ते रब्बी 2024 ते 25 पर्यंतची सर्व थकीत रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. मात्र घोषणेनुसार प्रत्यक्षात घडलं नाही आणि शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली. देशभरातील शेतकऱ्यांचे एकूण सुमारे 11,500 कोटी रुपये थकीत होते. यापैकी केवळ 3,900 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेत. विशेषतः महाराष्ट्राचा विचार केल्यास एकूण मंजूर भरपाईची रक्कम 921 कोटी रुपये होती. त्यापैकी सोमवारी फक्त 506 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली असून अजून 415 कोटी रुपयांची रक्कम येणं बाकी आहे. अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या विमा पोर्टलवर भरपाई मंजूर झाल्याचं दिसत आहे, परंतु ती रक्कम प्रत्यक्षात त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली नाही. या समस्येबद्दल कृषी विभागाकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की डीबीटीद्वारे जमा होणाऱ्या या रकमेपैकी काही शेतकऱ्यांना आज रात्री किंवा उद्यापर्यंत भरपाई मिळून जाईल. तसेच जी उर्वरित 415 कोटी रुपयांची रक्कम मंजूर आहे ती रक्कम पुढील 7 ते 8 दिवसांमध्ये टप्प्याटप्प्यानं शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल असं आश्वासन कृषी विभागानं दिलंय. आणखी यामध्ये एक महत्त्वाचा आणि तांत्रिक मुद्दा असा आहे की काही मंडळांमध्ये पीक विम्याची भरपाई 110% पेक्षा जास्त गेली आहे. पीक विमा योजनेच्या नियमानुसार 110%च्या वरील भरपाईची रक्कम राज्य सरकारनं द्यायची असते. जोपर्यंत राज्य सरकार ही रक्कम विमा कंपन्यांना हस्तांतरित करत नाही तोपर्यंत ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नाही. मात्र कृषी विभागानं स्पष्ट केलंय की राज्य सरकारनं विमा कंपन्यांना द्यावयाचे सर्व हप्ते आणि नियमित अनुदान दिलेलं आहे. त्यामुळे कंपन्यांनी पैसे अडवून ठेवण्याचं कोणतंही कारण नाही. थोडक्यात, केंद्र सरकारकडून केवळ घोषणा झाली, पण संपूर्ण भरपाई शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही. आता कृषी विभागानं सांगितल्याप्रमाणे उर्वरित 815 कोटी रुपये खरोखर पुढच्या 8 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला रक्कम मंजूर झाली आहे का आणि ती भरपाई खात्यात यायची बाकी आहे का, आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.